माजी सभापती कर्जत सन्माननीय राहुल शेठ विशे यांचं आगमन झालंय. अगदी आपण पाहिलं गेलं तर आपण क्रीडांगणावरती आता त्यांची रॉयल एंट्री या ठिकाणी पाहणार आहोत. 18 चेंडू विजयासाठी 47 धावसंख्येची गरज आपण पाहतोय आणि त्यांच्याबरोबर प्रमुख पाहुणे देखील उपस्थित असणार आहेत. आपण पाहतोय स्क्रीनवरती रॉयल एंट्री काही क्षणातच आमच्या क्रीडांगणावरती होत असताना या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यांच्या बघा स्वागतासाठी दोन मुले या ठिकाणी उभे आहेत. आपण पाहतोय एका साईडने अरुण आगिवलेचा सुपुत्र आपण पाहतोय आर्यन आगिवला देखील आहेत आणि दुसऱ्या साईडने आमचे छोटे बंधू तुषार आगिवला देखील आहेत. आणि हे तर स्वागतासाठी मोस्ट welcome sir. या ठिकाणी आपण पाहतोय भरपूर चांगली रॉयल एंट्री आज या ठिकाणी पाहायला मिळते. तब्बल या स्पर्धेसाठी खरं तर 30,000 रुपयाचं कॅश प्राईज सन्माननीय राहुल शेठ विशे यांच्याकडनं सुपूर्द केले गेलंय. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय पाहता क्षणी या 5 ट्रॉफ्या ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी सुपूर्द झाल्यात. मॅन ऑफ the match सुद्धा मग मॅन ऑफ the match, सामनावीर आणि त्यानंतर सन्मान चिन्ह आणि या 5 ट्रॉफ्या आपण पाहतोय या ठिकाणी सन्माननीय विराज शेठ देशमुख यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी देण्यात आलं. त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहतो या ठिकाणी एक मिनिट थांबवायचं डीजा. या ठिकाणी आपण पाहतोय रॉयल एंट्री 7999 सन्माननीय राहुल शेठ विशे यांचं आगमन झालंय. त्यांचा देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय जे बॅक साईडला गाडी आपण पाहतोय 0033 नंबर VIP number आपण पाहतो या ठिकाणी सन्माननीय आदरणीय विराज शेठ देशमुखचं देखील आगमन झालंय. त्यांचा देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. भरपूर आज मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण या ठिकाणी रॉयल एंट्री पाहिली. खर तर रॉयल एंट्री आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. A1 जोडी आज मात्र आमच्या मुख्य व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळेल. खर तर सन्माननीय राहुल शेठ विशे यांचं आगमन झालंय. पंचायत समिती कर्जत माजी सभापती, एक जबरदस्त व्यक्तिमत्व. जेव्हा जेव्हा या विभागामध्ये एखादा मोठं संकट आलं ना की या संकटावरती नेहमीच त्या संकट नेहमीच त्यांच्या माध्यमातून ते दूर करतात आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय सन्माननीय आदरणीय स्वप्नीलजी शेलवले साहेबांचं देखील आगमन झालंय. ग्रामपंचायत कारावच्या माजी सरपंच साहेब आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय सन्माननीय रुपेशजी बनोट साहेबांचं देखील आगमन झालं आणि त्यांच्या साथीनं अत्यंत आमचे जवळचे मित्र संगमजी सावंत यांचं देखील आगमन झालंय. त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय सन्माननीय राजूदादा विशा यांचं देखील आगमन झालं गेलं. त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय आमच्या अगदी व्यासपीठावरती जे मान्यवर पाहतोय ब्लॅक टी शर्टचा जो टी शर्ट डान्सिंग रुबाबदार आपण पाहतोय जबरदस्त व्यक्तिमत्व काराव गावाचे एक सुपुत्र आपण पाहतोय सन्माननीय विराज देशमुख आपण पाहतोय ऑन स्क्रीनवरती. आपण या ठिकाणी पाहतोय एक युवा उद्योजक, भरपूर चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यानंतर आपण पाहतोय राहुल शेठ विषय, पंचायत समिती कर्जत, माजी सभापती यांचं या ठिकाणी आगमन होत असताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय आज मात्र प्रमुख पाहुण्यांचं भरपूर चांगलं आगमन या मुख्य मंचावरती होत असताना खरं तर खडकवाडी गावावरती याचं भरपूर प्रेम आहे. आणि या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी मंचावरती पाहुणे बसलेले आहेत, त्यांच्या स्वागतासाठी एक शीर्षगीत हे नक्की झालं पाहिजे.